पुणे जिल्हा कुस्तीगीर संघ आणि शिरूर तालुका कुस्तीगीर संघ यांच्या मान्यतेने अजिंक्यतारा क्रीडा शैक्षणिक प्रतिष्ठान शिक्रापूर यांच्या मार्गदर्शनाखाली समस्त ग्रामस्थ श्री क्षेत्र केंदूर आयोजित भव्य अशी शिरूर मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धा दोन हजार पंचवीस ही केंदूर या ठिकाणी पार पडली आहे. लाखोंची बक्षिसे आणि स्पर्धेच्या आयोजनाचं संपूर्ण पुणे जिल्ह्यासह महाराष्ट्रभर कौतुक होत आहे. अठ्ठावीस किलो वजनी गटापासून ते खुल्या गटापर्यंत अनेक मल्लांनी आपल्या कुस्तीची भुरळ या स्पर्धेनिमित्त संपूर्ण पुणे जिल्ह्यात घातली. या संपूर्ण स्पर्धेचं आयोजन खूप सुंदर होतं. या प्रसंगी राज्यमंत्री मेघनाताई बोर्डीकर साकोरे, संसद रत्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, माजी मंत्री दिलीपराव वळसे पाटील, शिरूर हवेलीचे आमदार माऊली आबा कटके, देवदत्त निकम, शिरूर तालुका कुस्ती संघाचे अध्यक्ष रामभाऊ सासवडे, दूध संघाच्या माजी चेअरमन केशरताई पवार, उद्योजक सदाशिव अण्णा पवार, मार्केट कमिटीची माजी सभापती शंकरदादा जांभळकर, झेंडू पवार सर अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच केंदूर गावचे सरपंच श्री प्रमोद पराड, माजी उपसरपंच भरत साकोरे, संतोष साकोरे, बन्सी पराड आणि बहुसंख्येने तालुक्यातील पैलवान मंडळी आणि ग्रामस्थ महिला उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह साठी प्रतिनिधी शुभम केसकर, केंदूर, शिक्रापूर, पुणे.
संपूर्ण पुणे जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये सध्या ज्या स्पर्धेची चर्चा सुरू आहे ती म्हणजे शिरूर मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेचं नियोजन आयोजन कशा प्रकारे आहे संपूर्ण आपण जाणून घेणार आहोत. पण संपूर्ण पुणे जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रामधून कौतुकाचा वर्षाव होत्या स्पर्धेला घेऊन. नामांकित बक्षीस आहेत, नामांकित पैलवान असतील, त्यांनी तो अनेक उपस्थित दाखवले आहेत. एकंदरीत अं, स्पर्धेचं आयोजन आहे, नियोजन आहे, याच्यावरती देखील अं, अनेक ठिकाणी तुम्हाला कौतुकाचा वर्षाव देखील सुरू होत आहे. या स्पर्धेसंदर्भात मला सगळ्या प्रेक्षकांना माहिती द्यायची आहे. आपल्यासोबत अ, काय सांगायला, स्पर्धेचं आयोजन नियोजन कशा प्रकारे आहे आणि आता शेवटचा दिवस आहे, कशा प्रकारे नियोजन होतं?
मुळातच हा हे गाव पूर्वी पैलवानांचं गाव ओळखलं जात होतं आणि अलीकडच्या वीस पंचवीस वर्षा का- काळात थोडीशी ज- प- पैलवानकी क्षेत्र हे कमी होत चाललं होतं.
हम्म. हम्म.
त्यामुळं पुन्हा ही ही शिरूर मल्ल मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धा घेऊन पुन्हा युवकांना काहीतरी प्रेरणा मिळेल ह्या हिशोबाने आमचे आयोजक सगळ्या गावातील मंडळींनी एक शिरूर केसरी स्पर्धा चांगली नावाजलेली स्पर्धा आहे तालुक्यामध्ये, बाकी पुणे जिल्ह्यामध्ये ही नावाजलेली स- कुस्ती स्पर्धा असल्यामुळं ह्या वर्षी दोन हजार पंचवीसचा नारळ म्हणजे थोडक्यात आम्ही स्वीकारला आणि ही प स्पर्धा हे हा आणि त्यामुळं आम्ही सर्व ग- ग्रामस्थांनी केंदूर गावानं ठरून ही यो- स- हे केसरी शिरूर केसरी आम्ही भरवण्याचं ठरवलं.
हम्म. हा. हम्म. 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 यजमानपद तुमच्याकडे. आपल्यासोबत विद्यमान सरपंच आहेत. सर, काय सांगाल, एकंदरीत भव्य दिव्य अशी स्पर्धा, स्पर्धेचं आयोजन, संपूर्ण पुणे जिल्ह्यासह महाराष्ट्राचं लक्ष या स्पर्धेकडे आणि आज फायनलचा दिवस आहे. तीन दिवसाचं आयोजन होतं, कुठले कुठले कुस्तीपटू या ठिकाणी आले आणि फायनलला कोणाकोणाची नावं समोर येतात?
आज मी सर्वप्रथम आपल्या या केंदूर गावामध्ये शिरूर मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी करत असताना खरं ज्यांच्यामुळं ही स्पर्धा केंदूरमध्ये आयोजित करता आली ते शिरूर तालुका कुस्तीगीर संघाचे संस्थापक अध्यक्ष रामभाऊजी सासवडे असतील, शिरूर तालुका कुस्तीगीर संघाचे सध्याचे अध्यक्ष आप्पासाहेब धुमाळ असतील, बाकीचे सगळे कुस्तीगीर संघाचे सगळेच पदाधिकारी यांनी खऱ्या अर्थानं आमच्या केंदूरकरांवर विश्वास ठेवून ही स्पर्धा या ठिकाणी आयोजित करण्यासाठी आम्हाला मान्यता दिली. त्याबद्दल मी या सगळ्या मंडळींचं केंदूरकरांच्या वतीनं आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि आपल्याला सांगायला आनंद वाटतो की दोन हजार तीन पासूनची ही शिरूर मल्ल सम्राट कुस्ती स्पर्धेची शिरूर तालुक्याची परंपरा आणि दोन हजार तीन नंतर खऱ्या अर्थानं या स्पर्धेचा आलेख जर आपण पाहिला तर तो चढता राहिलेला आहे. चढता या कारणानं की आयोजन नियोजन हे तर निश्चितपणानं चांगल्या दृष्टीनं देखणं असं होतंयच, परंतु स्पर्धेमध्ये खेळणारे जे मल्ल आहेत ह्यांची संख्या देखील दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे.
येस.
आता ह्या वर्षी दोन हजार पंचवीसला केंदूरमध्ये नियोजन केलेलं असताना एक भूषणावह बाब सांगायची झाली तर या वर्षी जवळजवळ दोनशे तीन कुस्त्या या ठिकाणी संपन्न झाल्या. आता सतरा कुस्त्या फायनलच्या राहिलेल्या आहेत. आणि हे करत असताना सगळंच नियोजन, हा जो शामियाना आहे, बाकीचे सगळं पंचांचे निर्णय असतील, अनाऊन्सर असतील, बाकीचे सगळे मंडळी असतील, अतिशय सुंदर असं नियोजन झालं. कुठल्याही गालबोट न लागता आत्तापर्यंतचा आजचा हा तिसरा दिवस सगळ्या कुस्त्या शांततेत पार पडल्या. मल्लांनी देखील जे काही निर्णय पंचांनी दिले ते खिलाडू वृत्तीने त्या ठिकाणी मान्य केले. आणि आता थोड्या वेळामध्ये जे काही सोळा सतरा कुस्त्या या ठिकाणी होणार आहेत त्या कुस्त्यांसाठी सगळे मल्ल सज्ज आहेत. आणि निश्चितपणानं शिरूर मल्ल सम्राट ही गदा आता कोण पटकवणार हे थोड्याच वेळामध्ये आपण सगळेजण पाहणार आहोत. धन्यवाद.
तर कुठले कुठले नामांकित मल्ल या ठिकाणी उपस्थित लावणार आहेत? अजून असे कोण कोण, म्हणजे पृथ्वीराज मोहोळ असतील असे? हा सांगा.
श्रेयश होळकर आणि अं, सिद्धी शिंदे हे दोन अं, मला असं वाटतंय की यांच्या खेळावरनं आम्हाला व- असं जाणवतं प्रेक्षक म्हणून की यांचं स्पोर्ट खास आहे आणि ह्याच विजय होतील असं वाटतं.
हा, सिद्धी शिंदे. हा. हम्म. मी एक सर्वात महत्वाचा प्रश्न विचारतो या ठिकाणी, सरपंच तुमच्याकडे येतो मी, की एकीकडे मातीचे खेळ लुप्त होत असताना मोबाईलच्या दुनियेमध्ये अशा एवढ्या मोठ्या स्पर्धेचं आयोजन आणि एवढा मोठा प्रतिसाद, ही कन्सेप्ट हे डोक्यामध्ये कशा प्रकारे सुचली?
आता हे डोक्यामध्ये कसं सुचलं तुम्हाला मागाशी अगदी बरोबर आहे.
कारण मातीचे खेळ मातीचे खेळ जपण्याचं कार्य तुम्ही करताय.
मातीतले खेळ जपण्याचं कार्य करण्याचं काम खऱ्या अर्थानं हे या ठिकाणी रामभाऊ सासवडे असतील किंवा बाकीचे सगळे हे कुस्तीगीर संघाचे, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे जे काय मंडळी आहेत हे करत आहेत.
हम्म.
आणि जसं भरतजींनी सांगितलं तसं या गावलाही कुस्तीची परंपरा आहे, परंतु जुनी परंपरा आहे. आता सध्या जर पाहिलं तर आता नाव घेतलं तर ओंकार साकोरे, सिद्धी शिंदे हे मल्ल त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीची कामगिरी करताना आपण पाहतोय. आणि आजकाल आपण जर पाहिलं तर ह्या मोबाईलच्या, इंटरनेटच्या, ऑनलाईनच्या जमान्यामध्ये हे जे मैदानी खेळ आहेत, हे मैदानी खेळ लुप्त होत चाललेत. त्याच्यामुळं अशा पद्धतीनं हे जे कुस्त्यांचा आखाडा आहे, मग लाल मातीतली कुस्ती मॅटवर आली, ग्रिको रोमन आलं, बाकीच्या सगळ्या गोष्टी आल्या, हे अगदी पार इंटरनॅशनल लेवलला ह्या हे कुस्तीचे खेळ त्या ठिकाणी खेळलेले आपण पाहतोय. जे मातीतले खेळ आहेत, हे भारतातले खेळ आहेत, हे निश्चितपणानं जागतिक दर्जाचे खेळ झालेले आहेत. आणि त्यामुळं आत्ता आपल्या इथं देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं या स्पर्धेचं नियोजन केलेलं आपण पाहत असताना जे ऑनलाईन, फेसबुक, इंस्टाग्राम याच्यामध्ये गुंतलेले मुलं आहेत, त्या मुलांचे जर कंपॅरिझन आपण ह्या पैलवानांशी केलं तर अतिशय तंदुरुस्त आणि ते निश्चितपणानं चांगली कामगिरी करताना आपण पाहतोय.
नक्कीच.
आणि म्हणून कुठंतरी ह्या ऑनलाईनच्या जमान्यातून बाहेर मुलांना काढणं ही एक या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं काळाची गरज आहे असं आम्ही मानतो.
काळाची नक्कीच. मला सांगा की एवढी भव्य दिव्य स्पर्धा आपण आयोजित केली आहे, स्पर्धेचं बक्षिसाचं स्वरूपाची देखील चर्चा संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये होते, प्रेक्षकांना ऐकायला आवडेल कशा प्रकारे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे,
हे गावाने ठरवलं, लोकवर्गणी गावाने ग्रामदैवत सर्व केंद्र मातेच्या मंदिरात बैठक घेऊन गावाने हा ठरवलेला निर्णय लोकांनी सर्व गावाने सहभाग घेतला आणि स्वतःहून वर्गणी देऊन हा कार्यक्रम.
काय काय बक्षीस आहे तरी?
याच्यात पहिलं बुलेट आहे, शिरूर केसरी स्पर जो मल्ल होईल, मल्ल सम्राट शिरूर केसरी होईल त्याला बुलेट गाडी आहे आणि उपविजेता त्याला स्प्लेंडर गाडी आहे आणि तिसरी महिलेमध्ये जे होईल ते स्कूटी गाडी आहे आणि एक मानाची गदा गदा आहे आणि रोख बक्षीस असं.
हम्म. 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 सरपंच, मी तुमच्याकडे येतो की गेल्या काही दिवसांपूर्वी महाराष्ट्र केसरीला जे गालबोट लागलं ते लागू नये यासाठी काही वेगळी उपाययोजना या ठिकाणी केली आहे का?
निश्चितपणानं शंभर टक्के अशी उपाययोजना केलेली असताना हे जे काही मी मगाशीच बोलत असताना सांगितलं की जे पंच मंडळी आहेत, हे पंच मंडळी अतिशय काटेकोरपणे या ठिकाणी लक्ष ठेवून चांगल्या पद्धतीचे निर्णय देत आहेत.
हम्म.
आणि निश्चितपणानं ही जी शिरूर मल्लसम्राट कुस्ती स्पर्धा आहे, आजपर्यंतचा जर तेवीस वर्षाचा इतिहास पाहिला तर अजिबात कुठल्याही वर्षी या स्पर्धेला कशाच्याही पद्धतीचं गालबोट लागलेलं शिरूरकरांनी नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रांनी पाहिलेलं आहे. कारण आम्ही असं मानतो की महाराष्ट्र कुस्ती जी आहे, महाराष्ट्र कुस्तीच्या स्पर्धेच्या तोडीस तोड या ठिकाणी ही शिरूर केसरी स्पर्धा आहे.
नक्कीच नक्कीच.
त्याच्यामुळं अशा पद्धतीचं कुठलंही गालबोट या ठिकाणी लागणार नाही याची दक्षता आमच्या ग्रामस्थ प्लस खऱ्या अर्थानं जे कुस्तीगीर परिषदेचे सगळेच पदाधिकारी मंडळी आहे यांनी निश्चितपणे घेतलेली आहे.
खूप खूप धन्यवाद सरपंच, तुम्ही आमच्याशी बोलत. खरं तर बघायला गेलं तर पैलवानांचं गाव आणि पैलवानांच्या गावामध्ये कुस्तीच्या स्पर्धेचं आयोजन आणि भव्य दिव्य आयोजनाचा एक विशिष्ट असा आदर्श इथल्या ग्रामस्थांनी, इथल्या लोक लोक लोकनेत्यांनी इथला जो आदर्श आहे तो ठेवलेला आहे आणि सर्वांसमोर एक नवा आदर्श ठेवला की मोबाईलच्या दुनियेपासून जी युवा पिढी आहे, जी मोबाईलमध्ये जी गुंतलेली आहे, ती युवा पिढी या स्थानिक खेळ असतील, हे मैदानी खेळ असतील त्यांच्यामध्ये यावी, त्याचा आस्वाद घ्यावा यासाठी एवढं भव्य दिव्य मैदानी खेळाचं आयोजन पूर्ण ग्रामस्थ असतील, पूर्ण कमिटी असतील, या संपूर्ण कमिटीकडून करण्यात आलेला आहे. आता तुर्तास वेळ झाली इथेच थांबायची. कॅमेरामन अक्षय सह मी शुभम, महाराष्ट्र न्यूज लाईव्ह, केंदूर.